श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांना असं वाटत असतं की आपला पती दीर्घायुषी असावा, आपल्या मुलांना उदंड आयुष्य असावे आणि मग यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न त्या करत असतात. त्यांना चांगलं खाऊ पिऊ घालतात, उपास तापास करतात आणि या सर्वांसाठी योग्य असा जर का कोणता अध्याय असेल, जर का कोणती सेवा असेल, ती म्हणजे शिवलीलामृतातील सेवा. तुम्ही जर का शिवलीलामृतातील हा अध्याय रोज सकाळी किंवा सायंकाळी वाचल्यास तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, सोबतच मुलांनासुद्धा उदंड आयुष्य लाभेल. त्यांच्या आरोग्याच्या सर्व तक्रारी हळूहळू दूर होऊन जातील. पती पत्नीमधील प्रेम, विश्वास आणि मुलांमधील प्रेम, आदर या सगळ्या गोष्टी वाढीस लागतात आणि आपला संसार सुखाचा होतो. तर आपल्याला तो अध्याय वाचायचा आहे. तो अध्याय म्हणजे शिवलीलामृतातील 11वा अध्याय. हा अध्याय जर का आपण रोज वाचला तर आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समाधान लाभते. म्हणून हा अध्याय कसा वाचावा, तर सकाळी आंघोळ केल्यानंतर हा अध्याय देवपूजा केल्यानंतर लगेच वाचून घ्यावा. म्हणजेच आपल्याला इकडे तिकडे हातबोट होण्याची शक्यता कमी असते. हा अध्याय संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर किंवा आरामात तुम्हाला जर का वाचायचा असेल तर संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस हात पाय स्वच्छ धुवून देवासमोर दिवा लावून धूपबत्ती लावून हा अध्याय म्हणजेच शिवलीलामृतातील 11वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्यानंतर याची फलश्रुती अशी की स्त्रियांनी जर का हा अध्याय रोज वाचल्यास त्यांचे सौभाग्य टिकते, संतती दीर्घायुष्य होते आणि कौटुंबिक आपत्ती येत असल्यास त्या टळून जातात आणि आपला संसार सुखाचा आणि समाधानाचा होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.